काळ बदलतोय, प्रत्येक क्षेत्रात नवनवीन आव्हानं निर्माण होत आहेत. त्याला सामोरं जाण्यासाठी नवयुवकांनी कौशल्य आत्मसात करावीत आणि आत्मभान ठेवावं असं आवाहन प्राध्यापक अरुण शिंदे यांनी केलं. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं महात्मा jotiba फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित प्रश्नमंजुषा स्पर्धा झाली. या स्पर्धेचा बक्षीस समारंभ प्राध्यापक सुजय पाटील यांच्या हस्ते आणि अरुण शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये झाला. यावेळी बोलताना शिंदे यांनी नव्या युगातील सामाजिक बदलांची आणि नवनवीन आव्हानांची माहिती दिली. नव्या पिढीनं नव्या आव्हानांना आत्मविश्वासानं सामोरं जाण्याचं त्यांनी आवाहन केलं. प्राध्यापक सुजय पाटील यांनी देशातील महापुरुषांची चरित्र वाचावीत असं आवाहन केलं. यावेळी वैशाली सूर्यवंशी, प्रिया जाधव, सचिन जाधव, बाबुराव कदम, बापू लाड, आनंद पोवाळकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान साळुंखे पार्क, भारतनगर इथंही सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त न्यू कॉलेजमधील प्राध्यापिका श्रीमती अर्चना जगतकर यांचं व्याख्यान झालं. धम्मचक्र बुद्ध विहार आणि अवनी संस्थेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्रीमती जगतकर यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा jotiba फुले यांच्यासह विविध राष्ट्रपुरुषांनी समाजाच्या जडणघडणीत दिलेल्या योगदानाची माहिती दिली. कार्यक्रमाला प्राध्यापक सिद्धार्थ घोडेराव, सोमनाथ घोडेराव, गोवर्धन उबाळे, पूजा मिसाळ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.